जिल्हा येथील पालकमंत्री म्हणून आणि या जिल्हा नियोजन समितीचा अध्यक्ष म्हणून आज सर्वप्रथम तर 2026-2027च्या प्रारूप आराखड्याला आपण इथे मंजुरी देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय खासदार प्रशांतजी पडोळे साहेब, सन्माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष लायकरामजी, सन्माननीय विधान परिषदेचे सदस्य परिणय फुके, सन्माननीय माझे मोठे बंधू अभिजितजी वंजारी, आमचे सिनियर लीडर सन्माननीय राजकुमारजी बडोले साहेब आमदार, संजय पुराम साहेब आमदार, या गोंदिया जिल्ह्यातील आणि या DPCचे सचिव, कलेक्टर साहेब, तसेच SP साहेब, जिल्हा परिषदचे CEO, जिल्हा नियोजन समितीचे DPO आणि उपस्थित सर्व विभागाचे अधिकारी, तसेच या जिल्हा नियोजन समितीचे मेंबर, त्यातले जिल्हा परिषदचे मेंबर असतील, नगरपालिकेचे असतील, सर्वांनी आपले आपले प्रश्न इथे उपस्थित केलेत. काही जिल्हा नियोजन समितीच्या अखत्यारीतले प्रश्न होते, काही बाहेरचे होते. पण बाहेरचे जरी प्रश्न असले तरी एक पालकमंत्री म्हणून मी त्याच्यावर गांभीर्यपूर्वक लक्ष देणार आहे. आणि माझे मागे OSD बसलेले आहेत, त्यांना नोंद करायला सांगितली होती मी. आणि जे जिल्हा नियोजनमध्ये येणार आहे ते तर आपल्या अनुपालनमध्ये येणारच आहे. काही मेंबर्सनी मागणी केली होती की जिल्हा परिषदच्या सदस्यांना किंवा DPCच्या मेंबरला पण निधी देण्यात यावं, तर त्याची एक बैठक आम्ही मुंबईला आमची एक उद्या किंवा परवाच होणार आहे, त्याच्यात तो निर्णय होणार आहे आणि तो निर्णय या जिल्ह्याला नाही तर सर्व जिल्ह्याला लागू राहील. तर तो निर्णय लवकरात लवकर घेण्यात येईल. खासदार साहेबांसह सर्व आमदारांनी मांडलेले मुद्दे या गांभीर्यपूर्वक DPCचा एक विषय वैशिष्ट्य राहतो की जिल्हा नियोजनमध्ये जो निर्णय होतात ते जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय राहतात आणि लोकप्रतिनिधी पोटतिडकीने आणि खालच्या स्तरावर ज्या काही समस्या आहेत ते इथे मांडतात, तर त्याला आपलं कर्तव्य आहे की लवकरात लवकर मार्गी लावण्यास निर्णय या नियोजन समितीच्या मार्फत झालं पाहिजे. त्याचप्रमाणे मी काही भरपूर काही आढावाचे आणले होते, मी कलेक्टर साहेबांना इथे ते दिलेले आहेत. हे आढावा म्हणजे जिल्ह्याशी निगडीत DPCचे जरी नसतील पण काही जलजीवनचे विषय असतील, त्याला MSEBचे काही परवानगी असतील किंवा गोंदिया शहरातील काही तो घनकचरा व्यवस्थापन असेल, असे भरपूर प्रश्न माझ्याकडे होते. ते प्रश्न मी त्यांना लेखीमध्ये दिले की आपण DPCचा वेळ वाया न घालता आपल्याला काम करायचं आहे तिथे आणि आर्थिक अर्थसंकल्प आपल्या 23 मार्च नंतर होणार आहे, 23 फेब्रुवारी नंतर माफ करा. त्या अर्थसंकल्पात आपल्या जिल्ह्याला जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल हा एक आपला पालकमंत्री म्हणून तिथं कर्तव्य बजावणार आणि जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल याच्यावर लक्ष देईल. आणि काही विधानसभा विधान परिषद सदस्यांना आणि खासदार साहेबांना काही दुसरेही प्रश्न असतील तर ते त्यांच्या लेटरहेडवर मला द्यावं. यापूर्वी काही दिलेले आहेत पण तेव्हा आपल्याकडे निधी नव्हता, पण आता मार्च नंतर सर्व निधी मला पण असतील तर तेही आपण मार्गी लावू तिथे लवकरात लवकर. आणि आपण या मीटिंगला आलात सर्व आणि चांगल्या रीतीने आपली सर्व मांडणी केली. पुढच्या वेळेस निश्चितपणे याला चांगल्या रीत्याने तुमचे प्रश्न मार्गी लागतील आणि सर्व अधिकाऱ्यांना जे जे सदस्यांनी प्रश्न मांडलेले आहेत त्याचा अनुपालनमध्ये त्याचं उत्तर हा व्यवस्थित आलं पाहिजे. जे DPCT निगडीत प्रश्न असतील त्याचे उत्तर आले पाहिजेत आणि त्याचं उपाययोजना काय करता येईल ते पण एक पालकमंत्री म्हणून माझ्याकडे आपण ती मांडणी करावं अशी अपेक्षा करतो. आणि जिल्हा नियोजन समितीला आल्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.